नमस्कार रसिक श्रोते हो, मी रेश्मा. हृदयातील स्पंदनांना भाषेतील शब्द गवसले बहुधा तेव्हाच काव्यप्रतिभेचा जन्म झाला. म्हणूनच तर कविता मानवी मनातली प्रत्येक छटा अलगदपणे शब्दात उतरवू शकते. मानवी मनाचं सौंदर्य, नात्यातली संवेदनशीलता, गोडवा अशा कितीतरी भावछटांना आपण स्पर्श करतो आहोत उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत, ज्या टिपल्या आहेत डॉक्टर अरुणा ढेरे यांनी आपल्या भावस्पर्शी आणि तात्विक कवितांमधून. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. ऐकूयात उत्सव भाव भाग पाचवा.
कवितेचं शीर्षक आहे एकाच उत्कट क्षणात. वेलीवर सर्वस्व पणाला लावून उमललेलं अतिमधुर वासाचं कोवळं फूल. वेलीवर सर्वस्व पणाला लावून उमललेलं अतिमधुर वासाचं कोवळं फूल वाळून गळून जाण्यातली सहजता कुठून येते जगण्यात. वेलीवर सर्वस्व पणाला लावून उमललेलं अतिमधुर वासाचं कोवळं फूल वाळून गळून जाण्यातली सहजता कुठून येते जगण्यात. उपचार, आधार, सांत्वन, दिलासा. उपचार, आधार, सांत्वन, दिलासा यांच्याही पलीकडचं काही देणारे कसे येतात हातात हात. भोवती आरोळ्या ठोकतात, हिंस्त्र होतात. भोवती आरोळ्या ठोकतात, हिंस्त्र होतात आणि हताशपणे मोडत जातात ती आपलीच माणसं असतात. या समजुतीचा घोट कसा उतरतो गळ्यातून आत. सोपवता कशी येतात सगळी वेल्हाळ स्वप्न. सोपवता कशी येतात सगळी वेल्हाळ स्वप्न कुठल्याही तक्रारीविना काळाच्या निर्मम हातात. सोपवता कशी येतात सगळी वेल्हाळ स्वप्न कुठल्याही तक्रारीविना काळाच्या निर्मम हातात. आणि कसा फुलून येतो तरी साऱ्या जन्माचा चेहरा. आणि कसा फुलून येतो तरी साऱ्या जन्माचा चेहरा प्रेमाच्या एकाच उत्कट क्षणात. प्रेमाच्या एकाच उत्कट क्षणात.
मानवी जगण्यावर मार्मिक परंतु सकारात्मक टिप्पणी करणं हे डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या कवितेचं वैशिष्ट्य म्हणता येईल. प्रत्येक वेळी जीवनातल्या वेगवेगळ्या प्रसंगावर त्या अशा पद्धतीनं भाष्य करतात की ते ऐकताना, वाचताना वा त्याची आठवण करताना आपण सुद्धा अंतर्मुख झाल्याशिवाय राहत नाही. एकाच उत्कट क्षणात ही त्यांची कविता अत्यंत छोटेखानी परंतु तरीसुद्धा एक नवा दृष्टिकोन मांडणारी.
मानवाचा पहिला श्वास ते अखेरचा श्वास यातल्या अंतराला जीवन म्हणतात, हे अनेक लेखकांनी, कवींनी दाखवून दिलेलं, आपापल्या कलाकृतीतून ते अधोरेखित केलेलं. परंतु हे जगणं क्षणभंगूर असतं असं म्हणणारे सुद्धा अनेक आहेतच. त्यात नकारात्मकतावाद असतो हेही निश्चित. परंतु अरुणा ढेरे या क्षणापुरता जगण्याला सुद्धा एक उत्कट स्तरावर घेऊन जातात. एखादी कळी फुलत जाते, तिचं फूल होतं, ते फूल सुगंधी असतं, अपार सुंदरही असतं, परंतु काही क्षणात ते कोमेजतं आणि त्याचं निर्माल्य होतं. मग मग कशासाठी ही धडपड हा प्रश्न पडतोच. हे सगळं जगणं किंवा जगवणं, एकूणच जीवन हा केवळ क्षणाचा खेळ आहे, ही माया आहे, हा मोह आहे असं काही विद्वान मानतात. त्यांचा निवृत्तीवाद किंवा वैराग्य यातून दिसून येतं. परंतु कवयित्री अरुणा ढेरे मात्र या वैराग्याला सुद्धा प्रवृत्तीची जोड देतात आणि तरीही मानव कसा जगत राहतो, त्या क्षणांचा सुगंध लुटत राहतो हे सांगतात. हातात हात घेणारी माणसंच वेळ प्रसंगी आपला गळा धरतात, विश्वासघात करतात, आक्रोश करतात, तक्रारी करतात, रागावतात, दुःख देतात, परंतु तरी सुद्धा यातलाच कुणीतरी एक असा प्रेमाचा अनुभव देतो की त्या एका व्यक्तीसाठी, त्यानं दिलेल्या प्रेमाच्या एका क्षणासाठी जगावंसं वाटतं. हा जबरदस्त आशावाद कवयित्री नमूद करते आणि मग समजत जातं, जीव कुठलाही असू दे, सजीव कुठलाही असू देत, फूल असो, पशु असो, पक्षी, माणूस, काहीही असो, प्रत्येक जण अशा आशावादी क्षणासाठीच जगत असतो आणि तो उत्कट क्षणच मानवी जगण्याला किंवा सजीवांच्या जीवनाला खऱ्या अर्थानं आकार देत असतो. हा उत्कट क्षण वजा केला तर उरतं काय? एक कमालीचं रितेपण. हे रितेपण भरून काढण्याची ताकद असलेलं प्रेम, आश्वासक स्पर्श, सहानुभूती, संवेदना, जिव्हाळा, माया, वात्सल्य हे केव्हा तरी कुणाकडून तरी एका क्षणापुरता का होईना माणसाला अर्थात त्या जीवाला प्राप्त होतं आणि मग तो जीव भरून पावतो. ते भरून पावणं म्हणजेच खरं जीवन. तुम्ही हजार क्षण जगलात, एक लाख क्षण जगलात, कोट्यावधी क्षण जगलात, याला अर्थ नाही. तर असा प्रेमाचा स्पर्श मिळालेला एकच क्षण यालाच जगणं म्हणतात. हे दाखवून देणारी अरुणा ढेरे यांची ही कविता तत्वज्ञानालाही स्पर्श करून मानवी संवेदनांपर्यंत हळुवारपणे पोहोचते.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.